नाव कोंडीबा Anandh Shingade, राहणार शिरताव, तालुका माण, जिल्हा सातारा. मी अ, शेतकरी अधिक अ, व्यवसाय करतो. मी माझ्या कुटुंबामध्ये आई आणि मंडळी आणि एक मुलगा आहे, तो बाहेर म, ज जॉ जॉबसाठी अ, राजस्थानला गेलेला आहे, जयपूरमध्ये. आणि शेती शेती करतो ते अ, बागाची फळबाग आणि ज्वारी, बाजरी, गहू, मका असे पिके घेतो.
ते करतो
निंबबद्दलची माहिती ही मनीषा मॅडम, म्हणजे मला पहिली साखर होती थोडीशी, अ, साखर होती म्हणजे चारशेपर्यंत गेलेली होती साखर मॅडम.
बरं.
आणि ते मी असं खाजगी दवाखान्यामध्ये जायचो आणि अ, परत चेकअप करून यायचो, खायचं गोळ्या तेवढ्यापुरत्या राहायचं. पण हे म निमने जसं प्रोजेक्ट चालू केला, मनीषा मॅडम आली एक दिवशी आणि मला विचारलं, तुम्हाला साखर आहे, मग तुम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये भाग घ्या. ठीक आहे मॅडम म्हणलं, मी तुमच्या प्रोजेक्टमध्ये भाग घेतो. मग मनीषा मॅडम आल्या, त्यांनी मला अ, प्रत्येक महिन्याला आता चेक करतात, महिन्याची महिन्याला येतात, चेक करतात, गोळ्या औषध देतात. त्यामधून आता साखर माझी एकदम नॉर्मल आहे, म्हणजे रेग्युलरच आहे, अजिबात नाही आहेच काय. मला साखर खूप जास्त होते त्यावेळेस थोडंसं डोळ्याला अंधाऱ्या वगैरे यायच्या, हां, एवढाच, दुसरा काय वाटत नव्हता एवढा काय प्रॉब्लेम
अंधारी आहे. आणि तुमच्या वडिलांना किंवा आईंना पण साखर आहे थोडी का फक्त तुम्हाला?
नाही. आईंना नाही, वडिलांना नाही, कोणालाच नाही साखर, कोणालाच नाही घरामध्ये.
ते व्यवस्थित
मी खाण्यापिण्यामध्ये बटाटा खात नाही, अ, परत भात खात नाही, जे काय म्हणजे गोड कसलंच खात नाही अजिबात, म्हणजे अजिबात सगळं वर्ज्य केलंय. त्यामुळं साखर एकदम कंटिन्यू आहे. नाही काय व्हायचं, ते जास्त महाग असल्यामुळं औषध कमी घ्यायचो आणि ते औषध घे कमी घेण्यामुळे साखर काय आटोक्यात येत नव्हती.
पिझ्झा.
पण हे निम्या पैशात औषधं मिळतात, त्यामुळं आता हे कंटिन्यू औषध, आता औषधं ॲक्च्युली अर्धीच गोळी घेतोय आत्तासुद्धा, पण रेग्युलर आहे, कंटिन्यू आहे, साखर काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही मला जसं फरक पडला तसं मी बऱ्याच कुटुंबांना सांगितलं की निमचा प्रोजेक्ट चांगला आहे, महिन्याची महिन्याला येऊन चेक करतात, माहिती सगळी चांगली देतात. त्याच्यापासून आपल्याला आपल्या कुटुंबाला आर्थिक जी फटका बसतो तो फटका बसत नाही. निममुळं अगदी थोड्या पैशात आपले आरोग्याची काळजी घेता येते. हे नीमच्या अगोदर मी मस हॉस्पिटलला जातो, पण ते कसं व्हायचं, एक वेळ तपासायला आपल्याला महिन्याला दोनशे रुपये लागायचे मॅडम. आणि आता कसं होतंय, नीमची माहिती मिळायला आपल्या संपूर्ण घराबाराची तपासणी होते.
त्यामुळं आर्थिक परिस्थितीला हे नीम परवडते आपल्याला आणि चांगली सेवा देत आहेत नीमची माणसं आपल्याला.
हो.
नीमचं म्हणजे मॅडम नीम चालूच राहावं कंटिन्यू असं आम्हाला वाटायला लागले. नीमचा चांगले रिझल्ट आहेत आणि बाकी आता माझ्यापासून दुसऱ्या बी लोकांना बऱ्याच लोक बी आता मला वाटतं बरेच तिथं मेंबर मी नीमचे झाले. मला एक दीड वर्ष झाले मी नीमचा मेंबर आहे त्याला. पहिल्यांदा मला वाटतं मीच असेल शिरतावमधला आणि माझ्यापासून आता जवळजवळ पा पाच पन्नास कुटुंब झाले असं म्हणायला काय हरकत नाही. माझी साखर त्यावेळेस चारशे पर्यंत गेली होती मॅडम. आता मला कंटिन्यू म्हणजे एकशे तीस एकशे वीसचेच लेवल आहे. नीमबद्दल एकदम नीमचं प्रोजेक्ट चांगला आहे आणि हे नीम असंच चालू राहावं म्हणजे आमच्या कुटुंबाला मदत होईल एवढंच मला सांगायचं आहे मॅडम.